शेतकरी मित्रांनो नमस्कार. 6 8 40 गुणिले 2.5 हा आकडा लावला तुम्ही तर 100% तुम्हाला जॅकपॉट लागणार आहे. कुठेही लिहून ठेवा, नाही लागला तर त्याला जबाबदार मी असेल. शेतकरी मित्रांनो, दुपारची वेळ आहे, मी कुठल्याही प्रकारचं ड्रिंक केलं नाही आहे. तुम्हाला शुद्धीमध्ये सांगत आहे शेतकरी मित्रांनो की हा आकडा लावला तुम्ही ऊस पिकामध्ये तर 100% तुम्हाला जॅकपॉट लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपल्याला स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊस पिकावर आहेत आणि ऊस पिकामध्ये 6 8 40 गुणिले 2.5 हा आकडा आपल्याला लावायचा आहे, ज्याच्यामुळे आपल्याला 100% जॅकपॉट लागणार आहे. काय विषय आहे, काय समजून घ्यायचं आहे, नक्की काय त्यामध्ये प्रोसेस होणार आहेत आणि काय फायदा आहे ह्याचा, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणार आहेत आपण. त्याच्या आधी या प्लॉटची पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो. हा कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील चिपरी गावामधला अशोक मजलेकर साहेबांचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटला आज 85 दिवस झाले शेतकरी मित्रांनो. 85, दोन रोपातले, दोन ओळीतले अंतर 5 फूट आहे, दोन रोपातलं अंतर 1.5 1.75 फूट आहे आणि पूर्णपणे प्लॉट हेल्दी आहे. फुटवे मनासारखे झालेले आहेत, उंची बघू शकता, शायनिंग बघू शकता. अजून एक फवारणी बाकी आहे आणि सगळ्यात महत्वाचं ह्या प्लॉटला फक्त वस्ताद किट वापरलेलं आहे, जे की फक्त 3700 रुपयाला येतं. भारतामधला पहिला हार्मोनल किट आहे शेतकरी मित्रांनो, जो की पिकाचा हार्मोनल बॅलन्स करतो, ज्याच्यामुळं न्यूट्रिशनल असू दे, स्ट्रेस असू दे, स्ट्रेसपासून वाचवणं असू दे, न्यूट्रिशनल बॅलन्स करणं असू दे आणि पिकाचा समतोल राखून पीक जोमदार व्हायचे आणि स्वतःची इम्युनिटी वाढवून पिकाचा चांगलं उत्पादन येण्यासाठी काम करताना त्याचे रिझल्ट मी तुम्हाला दिसत आहेत. पण मेन मुद्दा मी सोडणार नाही, त्या मुद्द्याकडे येणार आहे. पण सध्या मार्केटमध्ये घडणारी एक गोष्ट मी तुम्हाला सांगायचं आहे शेतकरी मित्रांनो, AI technology इतक्या जोरदार वाढलेली आहेत की काल मला AI technology बद्दल थोडक्यात कळालं आणि त्या टेक्नॉलॉजीचा वापर मी केला. माझ्या मुलाचा फोटो मी AI ला दिला. नॉर्मल तो घरी नॉर्मल एका चेअरवर बसलेला फोटो होता. त्या फोटोला मी सांगितलं की ह्या मुलाला, ह्या फोटोला शेतकऱ्याच्या वेशभूषेत टाक आणि त्याला ट्रॅक्टरवर बसलेला टाक. AI न एक 5 सेकंदाच्या आत मला तो फोटो तयार करून दिला. इतका सुंदर फोटो तयार करून दिला की मीही आश्चर्यचकित झालो शेतकरी मित्रांनो. तर हे सांगायचा उद्देश काय आहे शेतकरी मित्रांनो, तर ह्यामुळं काय झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, ह्याचा तोटा कुणाला होणार आहे? फायदा तर आपल्यासारख्या लाखो करोडो लोकांना झाला AI चा, पण तोटा कुणाला झाला ह्या बाबतीत कोणी विचार केलेला आहे का? तर तोटा होतोय शेतकरी मित्रांनो, जी लोक फोटोशूटमध्ये एक्सपर्ट झालेली होती, जी लोक फोटोशूट एडिट करण्यामध्ये एक्सपर्ट होती आणि जी लोक ह्या क्षेत्रामध्ये काम करत होती, त्यांना एका दिवसामध्ये त्यांच्या करिअरला डायव्हर्जन झालेलं दिसत आहे शेतकरी मित्रांनो. पूर्वी मीच स्वतः माझं बाळ लहान असताना फोटोशूटसाठी 5,000 10,000 रुपये खर्च करून पूर्ण दिवसाचा शेड्यूल करून वेळ वाया घालवून ते करत होतो, पण आज तीच गोष्ट मला 5 सेकंदामध्ये होत आहे. यातून आपल्याला काय शिकायचं शेतकरी मित्रांनो, की ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला नवीन नवीन टेक्नॉलॉजी येतील त्यावेळेला तुमच्या धंद्याला किंवा तुमच्या बिझनेसला कुठं ना कुठं धोका पोचत आहे. पण एकमेव आपली शेती हा व्यवसाय आहे शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये AI technology आली तरी आपल्याला तोटा होणार नाही, ते उत्पादनाच्या बाबतीत फायदाच होऊन जाणार आहे. तर ही जी काही गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे शेतकरी मित्रांनो, कारण का सांगत आहे की बाबा बरीच लोक आज पण की माझा मुलगा शेती केला नाही पाहिजे, माझा मुलगा शेतीमध्ये आला नाही पाहिजे. पण एक गोष्ट कायम ऑब्झर्वेशन करा की जगामध्ये सगळ्या गोष्टी थांबतील पण शेती थांबणार नाही, लोक अन्न खायचं थांबणार नाहीत, लोकांना अन्न हे लागणारच आहे. आणि आपल्याला ह्यामध्येच काम करायचं आहे, ह्यामधल्या चॅलेंजला फेस करायचं आहे आणि ह्यामध्ये किंग व्हायचं शेतकरी मित्रांनो. आणि जर का आपण किंग झालो तर आपल्याला कोणी रोखू शकणार नाही. तर ही गोष्ट आपण करूया. शेती आपली चांगली आहे, शेतीवर प्रेम करायचं आहे आपल्याला आणि शेती अजिबात सोडायचं नाही आपल्याला. आणि ह्यामध्ये AI technology येऊ दे नाही तर काही पण येऊ दे जगातल्या टेक्नॉलॉजी, हिथं आपल्याला फायदाच होणार आहे, तोटा होणार नाहीये. तर आता महत्वाच्या मुद्द्याकडे येतो शेतकरी मित्रांनो. मी जे काही तुम्हाला सांगितलं की बाबा 6 8 40 2.5 हा काय विषय आहे, तर सगळ्यात महत्वाचं 6000 ऊस आपल्या शेतामध्ये बसले पाहिजे शेतकरी मित्रांनो. बऱ्याच लोकांचा पहिला प्रश्न असतो की शेतकरी कसं ऊस लावलं पाहिजे आपल्याला, दोन ओळीतलं अंतर काय असलं पाहिजे, दोन रोपातलं अंतर काय असलं पाहिजे. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या जमिनीनुसार तुम्ही वेगवेगळं लावू शकता. ओळीतलं अंतर आणि कसं लावायचं आहे ह्या बाबतीत सेपरेट व्हिडिओ आहे, त्या बाबतीत मी आता जास्त बोलणार नाही. पण मला बोलायचं आहे काय की 6000 रोप आपल्या शेतामध्ये बसलं पाहिजे. बरीच लोक 6000च का, बरीच लोक 2.5 फूट सरी सोडतात आणि कांडीला कांडी घासून लावतात, तर ते 8000 10,000 रोपं लावतात. ते लावलो तरी आपल्याला फायद्याचं नाही आहे. आणि बरीच लोक दोन ओळीतलं अंतर जास्त सोडतात आणि कमी ऊस लावतात, ते जरी लावलो तरी तेही आपल्याला फायद्याचं नाही आहे. 6000च का शेतकरी मित्रांनो, एका रूम मध्ये 3 लोक व्यवस्थित राहू शकतात. हॉटेलमध्ये गेलोय आपण, एक बेड आहे, त्या बेडवर नवरा बायको मुलगा ही तिघं आरामात झोपू शकतात. पण तेच मुलगा जरा मोठा असला तर त्या बेडवर तिघं पण मावत नाहीत. त्याच प्रकारे आपल्या जमिनीचं जर का क्षेत्रफळ काढलो आपण तर ह्या क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातनं जो आपल्याला 12 ते 18 महिने ऊस जोपायचा आहे, त्या ऊसाला अन्नद्रव्याचा सप्लाय करायचा आहे आणि ते ऊस वाढीसाठी काम करायचं आहे, तर ह्यासाठी आपल्या जमिनीमध्ये 6000 संख्या ही परफेक्ट बसते. त्यामुळं आपल्या शेतामध्ये 6000 ऊस असले पाहिजेत. मग तुम्ही दोन ओळीतलं अंतर 4.5 फूट असलं आणि दोन रोपातलं अंतर 1.25 फूट ते 1.5 फूट असलं तर प्रति एकर 6000 रोपं बसतात आपले. मग त्यामध्ये समजा 5400 बसले, 5800 बसले, पण तुटाळी वगैरे धरला आपण तर बऱ्यापैकी इकडं तिकडं लमसम हिशोब केला तर 6000 ऊस हे आपल्या एक एकर शेतामध्ये बसतात. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, 8 हा आकडा काय आहे शेतकरी मित्रांनो? 8 आकडा हा सगळ्यात महत्वाचा आकडा आहे. ज्या वेळेला आपण 6000 ऊस लावतो तर त्या प्रत्येक ऊसाला, प्रत्येक रोपाला आपल्याला 8 फुटवे हे झालेच पाहिजेत.
जर का आपल्या प्रत्येक ऊसाला आणि ऊसाला 8 फुटवे झाले, आता तुम्ही बघू शकता इथं की माझ्या मागं हा ऊस आहे, त्या ऊसाला 8 फुटवे हे बऱ्यापैकी झाले आहेत. मग काही ठिकाणी इथं आता तुम्हाला 9 दिसतील, काही ठिकाणी 10 दिसतील, काही ठिकाणी 11 दिसतील किंवा काही ठिकाणी 6-7 पण दिसतील. पण शेतकरी मित्रांनो, ऑन अन ॲव्हरेज प्रत्येक ऊसाला, प्रत्येक रोपाला आपल्याला 8 फुटवे झाले पाहिजेत. आता प्रत्येक ऊसाला 8 फुटवे होण्यासाठी महत्वाचं चॅलेंज आहे आपल्याकडं. हे फुटवे म्हटलो हा माझ्या ऊसाला 8 फुटवे झाले पाहिजेत म्हणणं सोपं आहे, पण प्रॅक्टिकली काम करणं हे खूप अवघड आहे आजच्या घडीला. कारण का वातावरणात बदल व्हायल्यात, टायमिंग मिसमॅच व्हायला आपल्याला. जून मध्ये लावलो अति पाऊस व्हायलाय, सप्टेंबरला लावायचं ठरवलं आपण अति पाऊस व्हायलाय, ऑक्टोबरला अति पाऊस व्हायलाय, लावायचं कधी नक्की? प्रॉब्लेम भरपूर आहेत. ढगाळ वातावरण झालं, सुरळी मर यायलं, जास्त पावसा ओलीमुळं फंगस लागायला आपल्याला, एक ना हजार प्रॉब्लेम आहेत. तर या प्रत्येक प्रॉब्लेमवर सोल्युशन काढून आपल्याला 8 फुटवे तयार करणं हे गरजेचं आहे. जर का आपण 8 फुटवे केलो नाही, समजा की बाबा 8 8 8 मी सारखं म्हणतोय, 8 सांगतोय, शेतकरी मित्रांनो व्हिडिओ मोठा होतोय, ज्या शेतकऱ्यांना ऐकायचं नाही बघायचं नाही त्यांनी उगं ते कमेंट करून काय सांगू नका. मला माहिती आहे की माझी तुम्ही शॉर्ट रील बघत जावा, कारण खाली काय कमेंट टाकतात बरीच लोक की फालतू बडबड नका करू. ज्यांना ऐकायचं आहे ते पूर्ण व्हिडिओ ऐकतील शेतकरी मित्रांनो. तुम्हाला ऐकायचं नसलं तर तुम्ही रील बघा, शॉर्ट बघा, तुम्हाला 10-20 सेकंदात पण आपण तीच माहिती सांगितलेली आहे. डिटेल का सांगतो शेतकरी मित्रांनो की माझ्या सामान्य शेतकऱ्याला सगळं ज्ञान असलं पाहिजे की बाबा मी का म्हणालोय, उद्देश काय आहे आणि त्यातनं फायदा काय होणार आहे आपल्या शेतकऱ्यांचा. तर 8 फुटवे जर का केलो नाही शेतकरी मित्रांनो आपण, तर काय होणार आहे की बाबा 6-7 झाले फुटवे, तर आपण लावलोय किती रोपं, 6000, 6000 गुणिले 6 फुटवे झाले तर 6 6 36,000 ऊस आपल्या शेतामध्ये झाला. पण 14 महिने 18 महिने ऊस जोपासत असताना त्यातले पण बरेच 10,000 ते मरण्याची शक्यता जास्त असते. मग आपल्या शेतामध्ये राहिले 25,000 ऊस, आणि 25,000 ऊस जर का आपला 2 किलोनं जर झाला तर 50 टन आपल्याला उत्पादन मिळालं. पण तेच जर का एका ऊसाला आपल्याला 8 फुटवे झाले तर 8 संग 48,000 ऊस आपल्या शेतामध्ये होतात. 48,000 मधले पण आपण वरचे 8,000 10,000 मेले तरी आपल्या शेतामध्ये 38 ते 40,000 ऊस आपल्या शेतामध्ये राहतात. जर का 40,000 ऊस आपल्या शेतामध्ये असले आणि एक ऊस आपला 2.5 किलोचा झाला तर आपल्याला 100 टन उत्पादन हे मिळतं. त्यामुळं 8 हा आकडा लई महत्वाचा आहे आणि 8 फुटवे होण्यासाठी आपल्याला खूप सचेत गतीनं खूप कॉन्सन्ट्रेशन करून ऊसामध्ये 100 दिवसच काम असतं, तर त्या 100 दिवसातले पहिले हे 100 दिवस आहेत, आज 85 दिवस झालेले आहेत आणि 15 दिवस काम आहे फक्त, इथं शेवटची एक फवारणी बाकी आहे. एवढं केलं तर ह्या मजलेकर साहेबांना काही काम नाही ऊसामध्ये, फक्त पाणी द्यायचं काम आहे आणि 2-4 खताचे ऍप्लिकेशन करायचं काम आहे. तर हे करणं खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. आता 40 आकडा. आता ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं त्याच्या पुढं की बाबा 8 फुटवे झाल्यावर आपल्याकडे 40,000 ऊस हे शेतामध्ये मेंटेन राहणं गरजेचं आहे. आता 40,000 ऊस मेंटेन ठेवणं सोपं आहे का? तर नाही शेतकरी मित्रांनो. जर का फुटवे कमी असले तर त्याला फुटवे करून घेणं गरजेचं आहे, पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. मग गडबडीनं स्प्रे करणं, आपण काय करतोय की घोड्यावर बसलेलो असतोय, जणू काय इतकी कामं असतात आपल्याला की पटपट पटपट कामं पहिला संपून देण्याच्या काय ह्याच्यात असतो आपल्याला. पण त्यावेळेला काय होत असं शेतकरी मित्रांनो की बाबा जर का फुटवे कमी असले तर स्प्रेला गडबड करायची नाही, फुटवे ऊस तर वाट बघायची आपल्याला. वातावरणात बदल झाला तर काही फार एखादा दुसरा डोस, समजा आता जमिनीमध्ये ओल आहे तर सल्फर टाकून घेणे, हार्मोनल चेंज करून घेणे त्याचा, किंवा काही रोग झालाय तर तो रोग कंट्रोल करणे आणि मग पुढे जाणे. तर हे सगळं करत असताना 40,000 ऊस आपल्याकडे मेंटेन राहिले पाहिजेत. मग काय करायचं आपल्याला की 10 फूट अंतर बघायचं, 10 फुटामध्ये 40 ऊस झाल्यात का नाही बघायचं, नाही 48 ऊस पाहिजेत आपल्याला, कारण का बाकी मरणार आहेत हे पण माहिती आहे आपल्याला, तर ते करणं गरजेचं आहे. पण यदा कदाचित 48च्या ऐवजी तुम्हाला 60 ऊस दिसले किंवा ऊस तुमचे जास्त वाढाल्यात दिसलं तर लगेच बाळभरणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, बाळभरणी आणि भरणी हा दोन ऊसामध्ये प्रकार असतो. बाळभरणी कधी करायची आपल्याकडं किंवा बाबा असं पाऊस नाही, ढगाळ वातावरण आहे, फुटवे भरपूर यायलात आपल्याकडं, तर लगेच बाळभरणी करायचं जेणेकरून फुटव्याला कंट्रोल केलं पाहिजे आपण. पण फुटवाच नाही आहेत आणि तरी आपण बाळभरणी करतोय, मग आणि जरा घातक आहे आपल्याला शेतकरी मित्रांनो. प्रत्येक वेळेला माती लावणं हे फायद्याचं आहे असं काही नाही आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला माती लावलं पाहिजे, माती आड खत झालं पाहिजे, पण कधी लावायचं हे पण महत्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. तर फुटवे नसले तर बाळभरणी करायचं आणि फुटवे जास्त असले करायचं नाही, आणि फुटवे जास्त असले तर बाळभरणी आपल्याला करायचं आहे. आता आपल्या शेतामध्ये बाळभरणी करू किंवा कसं पण करू, 40,000 ऊस झाले तर आता सगळ्यात महत्वाचा चॅलेंज आहे आपल्याला की गुणिले 2.5 करणे, म्हणजे 2.5 पट आपल्याला जॅकपॉट काढायचा आहे आपल्याला. तर एक ऊस आपला 2.5 किलोचा झाला पाहिजे. मग ह्यासाठी शेतकरी मित्रांनो, ह्यासाठी आपल्याला चांगली फवारणी केली पाहिजे, ऊसातले पेऱ्यातले अंतर चांगले पाहिजे, ऊसाची जाडी चांगली पाहिजे. मग हे कसं होणार आहे? हे दोन गोष्टी नव्हतं शेतकरी मित्रांनो. एक तर जमिनीतलं खत जसं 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 उचलत त्याप्रमाणे होणार आहे, आणि दुसरं झाड स्वतः फोटोसिंथेसिस क्रियाद्वारे स्वतः स्वतः अन्न तयार करत. ह्या दोन गोष्टीचा ज्या वेळेला बॅलन्स होणार आहे त्यावेळेला एक ऊस आपला पेऱ्यात पेऱ्यात वाढत जाणार आहे. मग ह्यामध्ये काय कॅल्क्युलेशन आहे शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महिन्याला शेतकरी मित्रांनो ऊस 3 पेरे तयार करत असतं. म्हणजे ऊसामधलं जे सिस्टीम आहे त्याप्रमाणे ऊसाचं इकोसिस्टीम काय म्हणतं की महिन्याला 3 ते 4 पेरे तयार करू शकतात. मग हे 3-4 पेरे तयार करण्यासाठी त्याला योग्य प्रकारे खत दिलं पाहिजे, त्या खताचा अपटेक झालं पाहिजे आणि वरनं सुद्धा फोटोसिंथेसिस क्रिया चांगली झाली पाहिजे. मग ह्या सगळ्यामध्ये त्याचा हार्मोनल बॅलन्स खूप चांगला असला पाहिजे. मग अपटेक कसं करणार आहे, त्याला भरपूर मुळी पाहिजेत, भरपूर मुळी लांबपर्यंत असली पाहिजे, ते मुळी प्रत्येक गोष्ट उचलली पाहिजे, खताचं लीच आउट नाही झालं पाहिजे आपल्याला. आणि वर्ण फवारणीमध्ये पण स्प्रे केल्यावर पानाची रुंदी चांगली झाली पाहिजे, त्यामुळे फोटोसिंथेसिस क्रिया जास्त वाढली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. जो की मी तुम्हाला म्हटलो की बाबा 6 8 40 2.5. आता मला कमेंट करून सांगा की ह्या गोष्टी केल्या तर 100 टन निघणार आहे काय नाही. आता ह्याच्या पुढे मी तुम्हाला सांगतोय की हे 100 टन काढत असताना आपल्याला उत्पादन खर्च कमी आला पाहिजे, जो की MH 09 pattern आपण Borgave Technology, वस्ताद किट हे सगळं का करताय शेतकरी मित्रांनो, तर आमचा बिझनेस आहे, मान्य आहे 100% आम्ही बिझनेस आहे, ह्यातनं आम्हाला थोडंफार प्रॉफिट येणार, पण आमच्याकडं BSc agri झालेली सामान्य शेतकऱ्यांची मुलं, आज 100 मुलं माझ्याकडे काम करतात, 100 मुलांचं आमचं करिअर आमच्याबरोबर चालू आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत शेतकरी मित्रांनो. बरीच लोक तेही म्हणणार हा बिझनेस करायला ह्यांचं कॉपी केलंय त्यांचं कॉपी केलंय. शेतकरी मित्रांनो, कुणाचंही कॉपी किंवा काही ह्या गोष्टी जगामध्ये सगळी लोक सगळ्या गोष्टी करत असतात, आपल्याला कुणाचं कॉपी करायचा विषय नाही आहे शेतकरी मित्रांनो. महत्वाचा विषय आहे आपल्याला की बाबा हार्मोन्स किट आहे आपला शेतकरी मित्रांनो, पूर्ण पावडर फॉर्म मध्ये केलंय, कुठल्याही बाटलीत भरून लिक्विड भरून असं कुठलंही काय केलेलं नाही शेतकरी मित्रांनो. आपण जे रिसर्च केलंय, जे संशोधन केले, गेले 10 वर्षापासून संशोधन चालू आहे, 10 वर्षापासून ऊसामध्ये काम करू शेतकरी मित्रांनो. पूर्वी हाच खर्च 25,000 जात होता आपला, तोच खर्च आपण 3,700 रुपयाला आणलेला आहे. ह्यामध्ये बरेच इन्व्हेस्टर घेतले, बऱ्याच गोष्टी केल्या आणि त्यावेळी तिथं आता रिझल्ट आपल्याला आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला 2 आळवणी आपण केलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो, जे वस्ताद किटमध्ये येतात. आता वस्ताद किटमध्ये आपल्या शेतकरी मित्रांनो 2 आळवणी, 1 सपोर्ट डोस आणि 3 फवारणी येतात. 2 आळवणीचा उद्देश काय शेतकरी मित्रांनो, त्यातली जी पहिली आळवणी आहे स्टार्टअपची, त्यामुळं रोप सेट करतं आणि रोपाला भरपूर मुळी तयार करतं, हे पहिलं काम करतं. दुसरं आळवणी काय काम करतं आपल्याला, ती मुळी झालेला त्याला फुटवं तयार करणं आणि रोपाची वाढ करणं, हे दुसरं काम करतं. त्यामध्ये सपोर्ट डोस आहे फार्म राईसचा, तो काय काम करतो, तो आपण युरिया किंवा 24-24-0 ह्या खताबरोबर देतो, त्यामुळे कुठल्याही खताचा लीच आउट होऊ देत नाही, कंट्रोल रिलीज मध्ये ठेवतं खताला, कंट्रोल रिलीज अपटेक होत राहतं कंटिन्यू आणि मुळांची वाढ प्रचंड संख्येमुळे तंतुमुळात होतात. त्याच्यामुळं झाड राहिलेले फुटवे काढणे, उंची वाढणे, पेरे निर्मितीस चांगलं सुरुवात करते. आणि त्यानंतर राहता राहिला 3 फवारण्या शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला 2 फवारण्या झाल्या आहेत, 1 फवारणी बाकी आहे. फोटोसिंथेसिस क्रिया चांगलं करणे, पिकाचा हार्मोनल बॅलन्स करणे, झाडामध्ये सगळे जे काही अन्नद्रव्य आहे त्याचा बॅलन्स करणे आणि सगळ्यात महत्वाचं कसल्याही प्रकारचा स्ट्रेस येऊ दे, कीडमुळे येऊ दे, रोगमुळे येऊ दे, जास्त उन्हामुळे येऊ दे, कमी जास्त पावसामुळे येऊ दे, काही कारण असू दे, तणकाड जास्त आहे, ह्या सगळ्या स्ट्रेसमधनं बाहेर काढायचं काम हे आपलं हार्मोन किट करतं. एकदा तुम्ही हार्मोन किट वापरून पहा, तुमचं 2 एकर असलं तर 1 एकरला तुम्ही वस्ताद किट वापरा, तुमच्या शेजारी कोण लावत असलं तर तुम्ही वापरा, त्यांना लावू नका म्हणाव, पहिला माझा रिझल्ट बघ, पुढच्या वर्षी तू वापर, तुला जर काय रिझल्ट माझा वाटला तर. शेतकरी मित्रांनो, एवढ्या कॉन्फिडेंटली सांगतो आपण, 3700 रुपयाला किट आहे, तुम्ही एकदा वापरला तर तुम्हाला 100% या किटचा रिझल्ट मिळेल आणि बेनिफिट पण वाटेल. आता राहत राहिलं मी जे तुम्हाला सांगितलं की 100% जॅकपॉट लागणार शेतकरी मित्रांनो, जो आपण 15-20 हजार खर्च करतो तो 3700 रुपये खर्च करायचा आहे. प्लस त्याच्याबरोबर आपण हे पुस्तक द्यायलो, त्या बुकमध्ये एक पुस्तक आहे वस्ताद किटमध्ये, ह्याच्यामुळं लागल त्या वेळेला लागल त्या प्रमाणात लागल तसं काय करायचं या सगळ्या गोष्टी दिल्यात की खत कधी घालायचं आहे, बेसल डोसला काय खत घातला पाहिजे आपण, पावसाळी डोसला काय घातला पाहिजे, फवारणी कसं कधी कधी काय काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हा प्लॉट कुणाला बघायचा असला तरी बघा, चिपरी दानोळी रस्त्याला आहे, चिपरी कोदरी रस्त्याला प्लॉट आहे. प्लॉटला बोर्ड पण लावलाय शेतकरी मित्रांनो आपण. अतिशय सुंदर प्रकारे प्लॉट आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की इतका पाऊस झालाय, आज 85 दिवस झाल्यात, जुलैमधली लागवड आहे शेतकरी मित्रांनो. एवढ्या पावसामध्ये पण पूर्णपणे हेल्दी प्लॉट आहे. आणि जे की मी सांगितलं तुम्हाला इथं दिसतात तुम्हाला, मगाशी पण दाखवलो इथं की एका रोपाला 6000 रोपं लावल्यात आपण, प्रत्येक रोपाला 8-8 फुटवे आहेत आणि 8 फुटव्याचा आता ह्याचा आमचं एक टार्गेट राहिलेलं आहे. 40,000 ऊस शेतामध्ये झाल्यात, 2.5 किलोचं एक ऊस भरणं हे आपलं टार्गेट झालेलं आहे. तुम्ही हे करा, तुम्हालाही ह्याचा 100% बेनिफिट होणार आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.